बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. पिंपळगाव जलाल टोल नाक्याजवळ आयशर व कंटेनरच्या विचित्र अपघातात एक जण गंभीर जखमी झाला असून चक्काचूर झालेल्या कंटेनरमधून चालकाला बाहेर काढण्यासाठी जेसीबीची मदत घ्यावी लागली आहे. गेल्या काही दिवसांपासून नगर मनमाड महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच असून पिंपळगाव जलाल टोल नाक्याजवळ असलेल्या गतिरोधकावर भरधाव वेगात असलेल्या आयशर ट्रकने अचानक ब्रेक दाबल्याने पाठीमागून आलेल्या कंटेनरने जोरात धडक दिली. या धडकेत आयशर रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाला तर कंटेनरचा अक्षरशः चक्काचूर झाला होता. त्यामुळे जखमी चालकाला बाहेर काढण्यासाठी पोलिसांना चक्क जेसीबीची मदत घ्यावी लागली. सुमारे एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर चालकाला बाहेर काढण्यात यश आल्यानंतर सुरुवातीला उपचारासाठी जवळच्या उपजिल्हा रुग्णालय येवला येथे त्याला दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्यामुळे तत्काळ नाशिक येथे हलवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अमित सुरेंद्र सिंग असे जखमी झालेल्या चालकाचं नाव आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते प्रियंका पाईप मोटर्स अँड मशिनरीज. आमच्याकडे सर्व प्रकारच्या 3 HP ते 12 HP single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. प्रियंका pipe Motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला.